नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 16,526 क्विंटल. जात आहे लोकल कांदा. किमान दर 600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी. आवक आहे 465 क्विंटल. जात आहे लोकल कांदा. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 8150 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 309 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2416 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती मंचरवणी. आवक आहे 173 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1725 रुपये.